सुपर माल आहेत, 60-65 mmचा माल आहे. कलर आहे, बघू शकता माल, कलर आहे, चमक आहे. दादा, काय भाव गेले?
1329 रुपये.
1329, 1329 रुपये गेले. बघू शकता, मीडियम क्वालिटी आहे. हे काय भाव गेले? 1213 रुपये गेले. बिस्किट कलर आहे, मीडियम क्वालिटी. काय भाव गेले? 1272. सुपर माल आहे. भाव काय गेले म्हटले?
1226.
1226, 1226 रुपये गेले. मीडियम क्वालिटी आहे, 55-60 mm. काय भाव गेले म्हटले? 1260, 1260 रुपये गेले.
तुमचा नंबर मला टाकून टाका.
मीडियम क्वालिटी आहे, कलर क्वालिटी. काय भाव गेले? भाव काय गेले? भाव काय गेले भाव?
1152 रुपये.
1152, 1152 रुपये, 1152 रुपये गेले. कुठला आहे माल, कुठला आहे?
आपेगाव.
आपेगावचे आहे का? कोणतं आहे बियाणं?
नाही सांगत.
नाही का? किती माल शिल्लक अजून? एक टेलर आहे का? शेवट आहे का? मीडियम गोल्ड आहे. 1100 किती? 52 का? 1152 रुपये गेले.